शेतकऱ्यांच्या विकासासाठी एक चॅनल सबस्क्राईब करा शेतकरी सुपरस्टार करण कल्याण केलं तर मग एका ऑर्केस्ट्रात वर्षाऊस गावकर आणू आपण किंवा रवीना तंडन आणू असं आमचं ठरलं एक तिकीट शो करू चांगला आपण गायचं ताई पाहुण्या कलाकार म्हणून येतील म्हणून आम्ही रवीना तंडनच्या घरी जायचं ठरवलं संभाजीनगर मध्ये आमचा घनश्याम नावाचा मित्र होता घनश्याम म्हणे बा तुम्ही खेड्यातले पोर आहेत शेतकऱ्याचे त्या सेलिब्रिटीच्या घरी गेल्यानंतर तुमचं काही इंग्रजी भाषेवर शुद्ध भाषेवर प्रभुत्व नाही म्हणून तुम्ही काही बोलणार नाही मी बोलेल जे बोलायच ते मी बोलेल आता रवीना तंडन <laughs> गेलो गेलो तिची पीए आली रवीना तंडनची पीए आल्यावर काय झालं रवीना तंडनची पीए आता तीन अर्धा डजन क्रीम लावल्या होत्या आता ती हाऊ आर यू हाऊ डू डू <laughs> म्हणजे कसं काय चाललं केव्हा आलात आपण आम्ही नुकतेच आणू हे सांगायचा सा नाकात बोलून ती नाकात बोलायची हे नाकात बोलायचं यायचा स्वर लागला यायची बातचीत चालली आम्ही मुकेच आम्ही मुके राहिलो <laughs> आता यानं यानं जे डायलॉग पाठ करून आलं ते रवीना तंडनचे पिय संघ हाणून दिले आता ती आता म्हणजे भावचाळ नाही हे आता मला सांगा तुम्ही कोणा सेलिब्रिटीच्या घरी गेले का आमदार खासदार मंत्र कलेक्टर आय एस आय पी एस च्या घरी गेले तर तु तुम्ही तुमच्याच भाषेत बोलणे कारण जर तुम्ही त्यांच्या स्टाईल बोलावं लागले तर तुमचं टॅलेंट अर्ध काय व्हायला लागलं स्टाईल मारण्यात चाललं म्हणजे तुमचं टॅलेंट डिवाईड व्हावं लागलं म्हणून तुमच्या खेड्यातली भाजी भाकर नेऊन तुम्ही सोडायची आता मी कुठं मुंबईत गाणं रेकॉर्डिंग करायला गेलो मी काय कशी झक मारायची ती मग कशी नीट भाषेत माराव कि बा मलान तुला यांना त्यांना केव्हा तेव्हा कशाला बोलायचं मी अशी गाणं आणलं म्हणजे तू जर त्याचं टॅलेंट मारायला चालला त्याची स्टाईल मारायला चालला तर तू पला अर्ध टॅलेंट स्टाईल मारण्यात चाललं मग काय वांग सांगणार आहे त्याला तू तेच मग तो बाधूर हे जो पाठ करून आला होता विषय पुढे आहे का हे जो घरचे डायलॉग पाठ करून आला होता तो पण काय आठ वर्ग पास होता फक्त पण त्याचं ते शूट बूट म्हणलं व शेरवानी घालेल जॉकेट घालेल एखाद्या मंत्र्यांनी टाकून देईल आम्हाला वाटला असल चांगला म्हणून आम्ही म्हणलं चाला भाऊ आम्ही त्याचं भाडं भरून नेलं तिथं गेल्याच्या नंतर काय झालं गंमत आहे का, का? आपल्या अवकतीवर आपण माणूस आपल्या अवखातीवर कसा येत होते पा तिथं गेल्याच्या नंतर हा तिच्या पियेला बोलला बोलल्याच्या नंतर काय झालं प्रत्यक्षात रवीना तंडन आली आंडण आली पिएनच जर अर्धा डजन क्रीमा लावेल होत्या तिनं दोन अडीच डझन येणं न लावले होते रवीनाबाईनं <laughs> दोन अडीच डझन क्रीम लावून आली आता हे आरबळ <laughs> आता त्याला तार ती तारका आपसर उतरल्यावरच वाटली मग याला सुटला घाम घाम पुसू लागलं आणि जे पाठ करून डायलॉग आलत ते मोनिका मॅडमसाठी पी एस संघच म्हणले मग याला पुढचं बोलतोय याल पुढचं बोलताय ना रवीना तंडन येऊन उभे राय आणि मग हे आलं औकातीवर म्हणे बाई ना डुंबन टेकून या रविनाथनला काय म्हणले म्हणीबाई बेकावून बसाल डोंग ती म्हणे ती म्हणी वाट इज ढूंघण हे म्हणीबाई डोंगन ही ढूंढान दुसरं काहीच नाही आ लाव कती ती म्हणी एक, एक, एक मराठी में बात करने वाला आदमी बुलाओ रे ढुंगन ढोंगन क्या कर रहा है? उसको पूछो म्हणलं भावाल म्हणलं आपलं चपलं कुठं येते पाय आणि आपण घराच्या बाहेर लवकर नाही तर याच्याबरोबर आपली